पंकजा मुंडेंना अखेर गुलाल लागणार का? गेल्या अनेक वर्षांचा त्यांचा राजकीय वनवास आता संपुष्टात येणार का, असे प्रश्न सध्या समोर येत आहेत आणि त्याला कारण म्हणजे pankaja munde या विधान परिषदेवर जाण्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवली जातीये. तशा बातम्याही माध्यमातून येत आहेत. तसं जर झालं तर pankaja munde यांना कॅबिनेट मंत्रीपदही मिळण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. याचाच अर्थ भाजप आता pankaja munde यांना बळ देत आहे का असं समजायचं का? त्यांचं राजकीय पुनर्वसन करू पाहतंय का? आणि जर त्याचं उत्तर हो असेल तर भाजपला त्याची आता गरज का भासतीये? या सगळ्याच प्रश्नांचा वेध घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीतल्या अपयशानं महाराष्ट्र भाजपा खडबडून जागं झालंय. कमी झालेल्या जागा आणि बीडमधला pankaja munde यांचा पराभव या दोन्हीही बाबी भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं गांभीर्यानं विचार करायला लावणाऱ्या आहेत. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं मनोज जरांगे यांचं आंदोलन आणि त्याला मिळालेला प्रतिसाद, त्याचा लोकसभा निवडणुकीवर झालेला परिणाम या साऱ्यांचाच फटका भारतीय जनता पक्षाला बसलाय. राज्यातलं ओबीसी मतदारांचं पाठबळ भारतीय जनता पक्षाच्या मागं असलं तरी ते अधिक घट्ट करण्यासाठी पंकजा मुंडेंना बळ देणं लोकसभा निवडणुकीनंतर भाजपला क्रमप्राप्त झालंय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातलं राजकीय आणि सामाजिक वातावरण पुरतं ढवळून निघालंय. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं आंदोलन आणि दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं मनोज जरांगे यांचं आंदोलन याचा परिणाम विधानसभा निवडणुकांवर निश्चितपणे होणार आहे. यातून मार्ग काढण्यासाठी pankaja munde यांना राज्यसभा किंवा महाराष्ट्र विधान परिषदेवर घेऊन त्यांना कॅबिनेट मंत्री करण्याच्या चर्चा गेल्या दोन दिवसांपासून राज्यात सुरू झाल्या आहेत. दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि त्यानंतर आता pankaja munde या महाराष्ट्रातल्या ओबीसींचा मुख्य चेहरा आहेत. शिवाय देवेंद्र फडणवीस वेळोवेळी भाजपचा डीएनए हा ओबीसी असल्याचं सांगतात. त्यामुळे आता ओबीसी समाजाला हात देण्याचा, भाजपची मुळं मराठवाड्यात अधिक घट्ट करण्याचा, पराभूत झालेल्या पंकजा यांना राज्यसभेत किंवा विधानसभेत घेतलं तर महाराष्ट्रात एक वेगळा मेसेज जाईल असं बोललं जात आहे आणि तोच हा प्रयत्न असणार आहे. ओबीसी राजकारणाच्या दृष्टीनं त्यांचा उपयोग होईल अशी भाजपमधल्या काही जाणकारांची भूमिका आहे.
त्यामुळे भाजपचे केंद्रीय नेतृत्व pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्यास राजी झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान pankaja munde यांच्या पराभवानंतर बीडमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्या. त्यांच्या कुटुंबाला धीर देण्यासाठी pankaja munde स्वतः त्यांच्या घरी गेल्या. मी हार मानणारी नाही, तुम्हीही हार मानू नका असं त्यांनी त्यावेळी स्पष्ट केलं. त्यामुळे या सगळ्यांचाच परिणामही येणाऱ्या विधानसभेचं गणित लक्षात घेता pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन होणं आवश्यक असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान भाजपकडून विधान परिषदेच्या पाच जागांसाठी अकरा नावांवर चर्चा सुरू असून ओबीसी, मराठा आणि धनगर समाजाला खुश करण्याचा भाजपकडून प्रयत्न होतोय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत पराभूत उमेदवार pankaja munde, रावसाहेब दानवे आणि महादेव जानकर यांना संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वीच विधान परिषदेत संधी देऊन जातीय समीकरणं जुळवण्याचं काम भाजपकडून होणार आहे. त्यामुळे जर असं झालं तर अनेक वर्षाचा राजकीय वनवास संपून pankaja munde यांना अखेर नक्कीच गुलाल लागणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.